रब्बी हंगाम म्हटलं गहू, हरभरा, करडई ही पीक आता सर्रास झालंय. मात्र या पिकाला बाजारामध्ये भाव नसल्यामुळे शेतकरी अडचणीत येतोय. काही शेतकऱ्यांनी याच रब्बी हंगामातील पिकांना पर्याय म्हणून राजमा हे पीक घ्यायला सुरुवात केली आहे. आता आपण आहोत लातूर जिल्ह्यातल्या जळकोट तालुक्यातील होकर्णा गावात. या होकर्णा गावातील एक शेतकरी आपल्या सोबत आहेत. त्या शेतकऱ्यांनी गेले तीन वर्षापासून राजमा पीक हे रब्बी हंगामात घेत आहे. आपण त्यांच्यासोबत आता वन टू वन चर्चा करणार आहोत. हे पीक कसं आहे, शेतकऱ्यांना परवडते का, त्याची लागवड कशी केली जाते, ते कुठल्या मार्केटमध्ये विकलं जातं आणि या संदर्भातच आता त्या शेतकऱ्यांसोबत आपण वन टू वन खुली चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत ते शेतकरी आहेत. काय सांगाल मामा, तुमचं पूर्ण नाव काय आणि हे पीक कसं आणलं, कुठून आणलं, काय उत्पन्न आहे?
माझं नाव सत्यम शिवराज कंगळे आहे. मी राजमा दोन हजार एकवीसपासून करतो. सुरुवातीला थोडी बहुत माहिती होती म्हणून मी राजमा कळंब तालुक्यामध्ये एक सारोळा गाव म्हणून आहे, त्या गावातून राजम्याचं बियाणं आणलं. सुरुवातीला माहिती जास्त नसल्यामुळं मी पाच ते सहा क्विंटलचं ॲव्हरेज काढले. आणि ह्या पिकाचं एक वैशिष्ट्य आहे, कमी पाणी लागतं.
हे कसं सुचलं तुम्हाला हे राजमा पेरावं?
आमचे काही मित्र आहेत शेतकरी ग्रुपमध्ये, त्या मित्रांनी एक दोन मित्रांनी प्र प्रायोगिक तत्वावर घेतलं होतं. मग त्यांनी सक्सेस झाल्यानंतर मी त्यांच्या संपर्कात असल्यामुळं मला त्यांनी सांगितलं, त्या त्यांच्यासोबत मी दुसऱ्या वर्षी चालू केलं हे पीक.
म्हणजे पहिलं पीक कुठल्या वर्षी घेतलं?
दोन हजार एकवीसमध्ये घेतले.
किती पेरलं होतं?
एक एकर पेरलं होतं. एक.
त्याचं काय उत्पन्न मिळालं, एकूण खर्च काय मिळाला, तो कुठल्या बा बाजारामध्ये विकलं?
बियाणं मिळालं ऐंशी रुपये किलो आणि एकरी चाळीस किलो बियाणं लागतं, पस्तीस ते चाळीस किलो ट्रॅक्टरने पेरणी केल्यानंतर. टोकरने कमी लागतं पण ट्रॅक्टरमुळं जास्त लागतं. एकरी सहा सात जशी मेहनत कराल तशा पद्धतीने ॲव्हरेज येतं त्याचं.
पण तुम्हाला किती झालं एकरी?
एकरी सातच्या वर गेलो मी, सात क्विंटलच्या वर.
म्हणजे काय भाव मिळाला?
मला गतवर्षी दहा हजार पाचशे रुपयाने भाव मिळाला. गतवर्षी जास्त नव्हतं, एकच एकर केलं होतं. पाऊस काळ कमी असल्यामुळं पाणी उपलब्ध नसल्यामुळे मी एकच एकर केलं होतं.
खर्च किती आला होता?
खर्च गतवर्षी तीन फवारण्या, एकंदरीत खर्च दहा ते पंधरा हजार रुपये आला होता, फवारणी, बियाणं आणि लागवडीसहित. त्यामध्ये मला सहा क्विंटल आलं आणि दहा हजार पाचशे रुपये रेट मिळाला. तिथं नेऊन आम्ही दिलं होतं. इथं येऊन ते नऊ हजार रुपयाने मागितले होते, ते आम्ही देऊ शक देणार नाही म्हणून आम्ही परत तिथं नेऊन दिलो.
यावर्षी किती लागवड केली आहे?
आम्ही अडीच ते तीन एकर लागवड आहे. हे वाण
आता ही लागवड कशी करायची, ह्याची फवारणी किती, किती दिवसाचं पीक आहे, काय सांगाल?
एक एक कमीत कमी पंच जास्तीत जास्त ह्याला पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसात काढणी येते. फवारण्या तीन, जास्तीत जास्त चार होतात वातावरणानुसार. जर वातावरणात खराबी झाली तर चार होतील, नाहीतर तीन फवारणीच होते. नॉर्मल फवारण्या लागतात, प्रोफेस सुपर, इमॅमॅक्टिन असे नॉर्मल नॉर्मल जास्तीनं बुरशीनाशकचं एक प्रमाण जास्त असतं, बुरशी जास्त येते ह्या पिकाला, त्यामुळं थोडं बुरशीचं कव्हर करावं लागतं शेतकऱ्यांना.
आता हे जे पीक आहे किती दिवसाचं आहे? फुलं आलेले दिसतात.
हे पस्तीस दिवस झाले ह्याला.
पस्तीस दिवस झाले फुलात आहे.
हा, फुलात आहे. आता फुल चालू झालेलं आहे. फुल प आणखीन एक पंधरा दिवसात फुलात फुले सर्व फुलं निघतात आणि शेंगाला चालू होते.
आता हे तुम्ही टोकन पद्धतीने?
हा, मी हे स्वतः टोकन केलेली आहे. ह्याला दीड एकरमध्ये पस्तीस किलो बियाणं लागलेलं आहे. पाच इंचावर टोकन केलेली आहे, अठरा इंच रुंदी आहे मधली. एकंदरीत ह्याला एक दोन दिवस लागले मला टोकन करायला.
अच्छा. रब्बी म्हणलं की आपल्या इकडं सर्रास गहू, हरभरा, करडई, काही ज्वारी असे पिकं घेतले, तर तुम्ही ही राजमा घेताय.
हे राजमा घेण्याचं कारण म्हणजे वन्य प्राण्यांचा त्रास नाही याला. याला हरण खात नाही, डुक्कर खात नाही. याला आपण जनावर जरी सोडले आपले तरी जनावर खात नाही त्याला.
पहिला मुद्दा.
पहिला मुद्दा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ह्याला कुठलाच धोका नाही आणि मार्केट रेट चांगला आहे सध्या परिस्थितीत. आणि गहू हरभराच्या भानगडीत न पडता हे राजमा पीक अतिशय महत्त्वाचं आहे शेतकऱ्यासाठी.
गहू, हरभरा हं.
बऱ्याच शेतकऱ्यांनी हे करून बघितलेलं आहे, ते सक्सेस झालेलं आहे..
तर तुम्हाला आता हे पीक कृषी विभाग इथं आहे, तिथले लोक येतात, तुम्हाला मार्गदर्शन करतात का? ते काही येतच नाहीत, काही सांगतच
नाही, मी आमचे टी ओ साहेब यांना कल्पना दिली होती, ते फोटो वगैरे पाठवले होते त्यांनी, असंच सांगितलं बरं आहे, छान आहे म्हणले, पण असं प्रत्यक्ष काही भेट झाली नाही त्यांची ना आमची.
हं. हं. म्हणजे मार्गदर्शन वगैरे त्या कृषी विभागाकडून ह्या वेगळ्या पिकासंदर्भात, कीड रोगासंदर्भात काही व्हिजिट देणं येणं असं काही होत नाही?
असं असं नाही, काही नाही, म्हणजे त्यांच्या लक्षातच आलं नाही.
हं.
आणखीन क्षेत्र कमी आहे, तालुक्यामध्येच क्षेत्र कमी असल्यामुळं.
हं. हं. नाही, तुम्ही म्हणता गेल्या तीन वर्षापासून मी पीक घेत आहे.
हा, आता आमच्या गावात एकटा होतो, तिघं झालेले आहेत.
हं. हं. अच्छा. हं.
आपल्या तालुक्यात दोन चार वाढलेत शेतकरी, म्हणजे त्यांच्या लक्षात आणखीन आलेल्या गोष्टी नाहीत.
हं. बरं. एकंदरीत मला सांगा की आता इतर शेतकऱ्यांनी हरभरा, गहू, ज्वारी असे पिकं घेण्यापेक्षा राजमा पिकाकडे वळाव का, हे फायदेशीर ठरते का? काय सांगाल शेतकऱ्यांसाठी?
हे अतिशय नंबर एक पीक आहे, चांगलं आहे, वन्य प्राण्यांचा त्रास नाही, शंभर टक्के पीक आपल्या पदरी पडणार आहे.
हं. हं. हं.
कारण का तर ह्याला डुकरं, हरण, कुठलंच जनावराचा धोका नाही आणि कमी खर्चाचं आहे, कमी पाण्याचं आहे आणि कमी मेहनतीचं आहे.
हं. हं. हं.
ह्याची रास देखील एकदम व्यवस्थित मुगाची रास केल्यासारखं करता येते आपल्याला.
बरं.
म्हणजे असं आगाऊचं काही कुटाणा करण्याचं ह्याच्यात काही भानगडीत नाही हे पीक.
बरं, आता तुम्ही तीन वर्षापासून राजमा हे करताय, वेगवेगळ्या यूट्यूबवर ते रेसिपी त्याच्या म- आल्या जातात.
हो.
तुम्ही तसं काही ह्याचं राजमापासून काही पदार्थ तयार करून खाल्ले घरी?
हा, मी काढले भरपूर वेळेस राजमा असं भाजीच केलेली आहे, राजमा भाजी.
काय काय करता? हं.
आमचं घराचे बांधकाम असताना मिस्त्री वगैरे त्यांना देखील आम्ही ब- भाजी करून खाऊ घातलेली आहे.
तुम्ही आता वापरताय घरी वरण चविष्ट एकदम?
हो, वापर वापर नंबर एक चविष्ट आहे, नंबर एक चविष्ट आहे, खायलाही एकदम उपयुक्त आहे घरी खायला.
हं. हं.
तुरीची डाळ, मुगाची डाळ, उडदाची डाळ अशी जशी लागते तसंच लागतं, एकदम बेस्ट आहे पीक.
हं. आता किती अपेक्षित आहे उत्पन्न? तुम्ही तीन एकरची लागवड केला तर यावर्षी निदान किती अपेक्षित आहे?
वीस क्विंटल, सात त्रिक एकवीस ह्या हिशोबाने, सातच्याच हिशोबाने केलं तर वीस बावीस क्विंटल हा राजमा निघावं.
दो दहा हजाराचा जरी दर मिळाला प्रति क्विंटल तरी दोन लाख सव्वा दोन लाख रुपये तुम्हाला व्हावेत.
हो हो हो.
खर्च किती आहे?
खर्च यावर्षी माझं घरचं बियाणं असल्यामुळं बियाणाचं खर्च वजा आतापर्यंत दोन फवारण्या झालेल्या आहेत.
हं. म्हणजे अंदाजे एकरी किती र- रक्कम उरते शेतकऱ्यांना खर्च जाऊन?
भरपूर, म्हणजे असं कमीत कमी खर्चाचं पीक असल्यामुळं ऐंशी ते सत्तर टक्के पैसे उरतात त्याच्यातून.
सोयाबीनमध्ये, तुरीमध्ये, गव्हात काहीच?
सोयाबीनमध्ये बिलकुल मिळत नाहीत पैसे.
हं.
दहाचे ॲव्हरेज आलं तरी सोयाबीनचं एकही रुपया शेतकऱ्याला उरत नाही.
हं. हं.
हे त्या सोयाबीनच्या पटीत कितीतरी चांगलं पीक आहे.
हं, हं. शेतकऱ्यांनी वळायला काही आता या नवीन पिकाकडे वळायला काही हरकत?
काहीच काहीच हरकत नाही. याच्यात कमीत कमी सत्तर जाती आहेत.
हं.
मी सुरुवातीला वरुण नावाची जात आणली होती, आता यावेळेस तीन जाती आहेत माझ्याकडे.
हं. हं.
वाघ्या, कुन्नीलाल आणि डायमंड ह्या तीन जाती, या तीन एकरमध्येच तीन जाती केलेल्या आहेत.
यापूर्वी कुठले कुठले पिकं घेतलात, त्याच्यातून किती उत्पन्न मिळालं आणि आता राजमा घेताय, या दोघातला काय फरक आहे का?
यापूर्वी मी दोन तीन वर्ष कंटिन्यू कांदा केला होता. मग कांद्याचा बराच खर्च वाढला, लेबर चार्ज आणि त्यांना जे खत, औषधी, त्यामध्ये जवळपास एक एकर कांदा करायचा म्हणलं तर ऐंशी ते नव्वद हजार रुपये खर्च यायचा आणि मार्केट रेट एकदम ढासळायचा आपला कांदा आला की, कांदा काढणीला आला की. आणि जर एखादी ठेवला तर आपल्या जमिनीला यायला जायला रस्ते नसल्यामुळे ते पण आपण करू शकत नव्हतो. त्यामुळं आम्ही मी शोधात राहिलो शोधात राहिलो मग असंच गहू गहू पेरलं तरी इथंच
गहू बरोबरीच
पस्तीसशे तरी भाव कधीच लागला नाही.
खर्चाचं उत्पादनाचं
खर्चा उत्पादन वगळता घरी खायला फक्त.
हरभरा
हरभरा जेमतेम बरा चालायचा, पण वन्य प्राण्याचा त्रास असल्यामुळे तो हरभरा टाळाटाळ करायची. त्यामुळं ह्या शोधात शोधत असताना रा राजमा व्यवस्थित वाटल्यामुळं एकंदरीत उत्पन्न आणि खर्चा पण ऐंशी दिवसात कुठलंही पीक एवढा पैसा देत नाही.
किती देतं एकरी?
एकरी कमी सात क्विंटल जरी जरी ॲव्हरेज धरलं, मार्केट रेट दहा हजार पाचशे गेलं गतवर्षीचा, कमीत कमी पन्नास हजार रुपये उरतात या पिकातून.
दुसरं कुठलंच पीक एवढं
एवढं एवढं लवकर एवढ्या कमी कालावधीत कुठलंही पीक देत नाही. भाजीपाला ते रिक्षी कार्यक्रम आहेत भाजीपाल्याचे वगैरे, पण ह्या राजम्याचे गॅरंटी पैसे आहेत. पंच्याहत्तर ऐंशी दिवसात रास होते, ऐंशी दिवसात आपल्याला पैसे येतात. त्यामुळं ह्या पिकाची आणि दुसऱ्या पिकाची तुलना करणं योग्य नाही असं माझं मत आहे. कारण काय परवडेबल एकच नंबर पीक आहे.
राजमा परवडेबल
त्यामुळं नवीन नवीन व्हरायट्या आणून शेतकऱ्यांनी परत परत संशोधन करून नवीन नवीन प्रयोग करणं महत्त्वाचं आहे. तर हे सर्वात चांगलं म्हणजे वाघ्याला रेट असतो, मग वरून ॲव्हरेज देतं आपल्या जमिनीत, पण वाघ्या कमी ॲव्हरेज आलं तर बी रेट जास्त असतो मार्केटमध्ये.
तर आता शेवटची तालुक्यातील शेतकऱ्यांना काय विनंती असणार आहे तुमचा या राजमा पिकाला घेऊन?
माझ्या नवतरुण शेतकरी मंडळी मित्रमंडळींना एकच विनंती आहे की आधुनिक शेतीकडं जास्त लक्ष द्यावं. पारंपरिक शेतीकडं आपले वडील आजोबा करत होते ते काळ वेगळा आणि आपण आता जगतो ते काळ वेगळा आहे. आता जे जमिनीची सुपीकता राहिली नाही, आपण नैसर्गिक शेतीवर राहिलो नाही, आपण केमिकलयुक्त खते, रासायनिक खते वापरतो, केमिकलयुक्त फवारण्या करतो, त्यामुळं आपल्या जमिनीची सुपीकता कमी झालेली आहे. त्यामुळे हे नवीन नवीन पीक घेऊन आपण शेतकरी उभारी येणार आहे असं मला वाटते. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी ह्या नवीन रबी राजमा पिकाकडे वळावे.
एकूणच पाहिलं तर आपण ऐकलात की या शेतकऱ्यांनी गेल्या तीन वर्षापासून राजमा पिकाचं उत्पादन घेतलेलं आहे. त्यांना चांगल्या पद्धतीने उत्पादन देखील मिळालेलं आहे आणि बाजारामध्ये देखील त्यांनी सांगतात की चांगला भाव मिळालेला आहे. एकूण शेतकऱ्यांनी आता गहू, हरभरा या पिकाकडे न वळता राजमा पीक घ्यायला त्यांनी सांगतात की काही हरकत नाही. असंच जर पाहिलं तर सध्याच्या स्थितीमध्ये जळकोट तालुक्यातले बरेच शेतकरी हरभऱ्याला पर्याय म्हणून राजमा पिकाकडे वळलेलं दिसतात. मात्र यात एकच खेदाची बाब आहे की शेतकऱ्यांनी स्वतःच प्रयोग करून स्वतःच बियाणं निवडून तीन वर्षापासून या तालुक्यातले शेतकरी अशा पद्धतीची शेती करतात. मात्र एवढं मोठं तालुका कृषी कार्यालय असून या ठिकाणचे कृषी सहाय्यक असतील, तालुका कृषी अधिकारी असतील या त्यांच्या कुठल्याही विभागाचे लोक असतील, ते एरवी फोटोपुरते येतात फो आणि शेतकऱ्याला समजावतात. मात्र त्यांच्याकडून कुठलंच या पिकासंदर्भात मार्गदर्शन, कीड रोगांचा प्रादुर्भाव कसा रोखावा या संदर्भात कधीही या शेतकऱ्यांना ते भेटी दिले नसल्याचं देखील हे शेतकरी सांगत आहेत. Rajendra Dhulshatte, R R D news Marathi, Hokarna, Latur.